आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेडच्या मध्यवस्तीतून जाणारा रेल्वे मार्ग बायपासकडे स्थलांतरित करा, गोविंद यादव यांची मागणी. न झाल्यास करणार सर्वपक्षीय जनआंदोलन. गंगाखेड शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकमुळे मोठी गैरसोय होत आहे. तहसीलजवळील गेट सतत बंद राहण्याने वाहतुकीचा खोळंबा असून या ठिकाणी आता उड्डाणपूल प्रस्तावित केला जात आहे. या उड्डाणपुलावरील जवळपास 200 ते 250 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हा खर्च वाचून नागरिकांची सोय व्हावी यासाठी हा रेल्वे ट्रॅक नव्या प्रस्तावित रेल्वे बायपास मार्गावर स्थलांतरित करावा, अशी मागणी काँग्रेस तालुका अध्यक्ष गोविंद यादव यांनी रेल्वे मंत्री, रेल्वे राज्यमंत्री व सर्व संबंधितांकडे केली आहे. या संदर्भाने काँग्रेस तालुका अध्यक्ष गोविंद यादव यांनी रेल्वेच्या नांदेड विभागीय व्यवस्थापन DRM नीती सरकार यांची प्रत्यक्ष भेट घेतली. यावेळी श्रीमती सरकार यांच्याशी झालेल्या चर्चेत अनेक मुद्दे मांडले. नांदेड विभागाअंतर्गत येत असलेला नांदेड परळी वैजनाथ हा जुना रेल्वे मार्ग गंगाखेड शहरातून जातो. शहराची वाढ झालेली असल्याने पूर्वी शहराबाहेरून असलेला हा रेल्वे मार्ग आता मध्य शहरात आलेला आहे. या मार्गावरून धावणाऱ्या रेल्वे गाड्यांची संख्या वाढलेली असल्याने रेल्वे गेट सतत बंद राहून वाहनांच्या रांगा लागणे, राष्ट्रीय महामार्ग असलेला नांदेड परळी रस्ता बंद पडणे हे प्रकार रोजचे झालेले आहे. परिणामी या रेल्वे गेटवर उड्डाणपूल बांधण्याची मागणी जोर धरीत आहे. तसेच रेल्वे आणि राज्य सरकारकडूनही उड्डाणपूल बांधण्याबाबत सकारात्मक कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. या पुलासाठी 200 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे. सध्या परभणी परळी रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाच्या कामाने गती घेतलेली आहे. गंगाखेड शहरातून जाणाऱ्या दुहेरी मार्गासाठीचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून या संदर्भातील अधिसूचनाही काढण्यात आल्या आहे. हा रेल्वे मार्ग गंगाखेड शहराच्या बाहेरून जाणार आहे. या बायपास मार्गावर भुयारी रस्ते, मानवविरहित गेट अशा आवश्यक गोष्टी पूर्ण केल्या जाणार आहे. यामुळे सध्या शहरातून जात असलेला रेल्वे मार्ग याच नवीन बायपास मार्गाने करण्यात आल्यास शहरात उड्डाणपूल बांधकामावर होणारा खर्च वाचणार आहे. त्याचबरोबर रेल्वे गेट बंद झाल्यामुळे रेल्वे विभागाच्या कर्मचाऱ्यांची आवश्यकताही राहणार नाही. तसेच रेल्वे मार्ग शहराबाहेरून जाणार असल्याने अपघातांची संख्याही कमी होण्यास मदत होणार आहे. या सर्व बाबींचा विचार करता सध्याचा रेल्वे ट्रॅक नवीन बायपास मार्गाने वळवावा, अशी आग्रही मागणी गोविंद यादव यांनी केली. या संदर्भाने दिलेल्या निवेदनाच्या प्रती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, राज्यमंत्री रावसाहेब दानवे, खासदार संजय जाधव, आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे, रेल्वे बोर्डाचे सदस्य अरुण मुंढे आदींना देण्यात आले आहे. हे न झाल्यास सर्वपक्षीय जनआंदोलन उभारण्याचा इशारा गोविंद यादव यांनी दिला आहे. यावेळी साई सेवा प्रतिष्ठानचे सचिव नागेश पैठणकर, संजय सोनटक्के यांची उपस्थिती होती.
DRM सकारात्मक चर्चेदरम्यान गोविंद यादव यांनी मांडलेले मुद्दे DRM नीती सरकार यांना मान्य झाल्याचे दिसून आले. या मागणीस सकारात्मक प्रतिसाद देत श्रीमती सरकार यांनी संबंधित अधिकारी वर्गाशी लगोलग दूरध्वनीवरून चर्चा केली. ट्रॅक बदलण्याच्या संदर्भाने सर्वेक्षणासाठी अधिकाऱ्यांचे पथक लवकरात लवकर गंगाखेड येथे पाठवण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी शिष्टमंडळास दिले आहे.
गंगाखेड शहरातील जो सध्या अस्तित्वात असलेला जो रेल्वे मार्ग आहे, हा रेल्वे मार्ग कायमचा बंद करून या रेल्वे मार्गाला नवीन प्रस्तावित बायपास रस्त्यावरून वळवावं अशी मागणी आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही DRM Nanded यांच्याकडे केली आहे. सध्या जो जुना ट्रॅक आहे त्या ठिकाणी गेट नंबर 18 सतत बंद होत असल्यामुळं कारखान्याचे ट्रॅफिक, त्याचबरोबर गंगाखेडच्या गेटच्या आसपास असलेलं तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, तहसील, पंचायत समिती, न्यायालय ही सगळी कार्यालय त्या भागात असल्यामुळं आणि हे गेट रेल्वेची ट्रॅफिक वाढलेली असल्यामुळं सतत बंद होऊन जो या वाहतुकीवर ताण होऊन सगळ्या नागरिकांची जी गैरसोय होत आहे ती गैरसोय टाळावी आणि त्या ठिकाणी जो प्रस्तावित उड्डाण पुलाचं जे काम होण्याची शक्यता वर्तवली जाते त्या पुलावरील खर्च जवळपास 200 कोटी रुपयांचा खर्च होऊ नये यासाठी हा जुना ट्रॅक नवीन बायपास रस्त्यानं वळवावा अशी मागणी आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय DRM यांच्याकडे आज आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून केली आहे.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.